पाहिले का औंधाच्या साल म्या सबन पुढाकार घेतला तर कसं साजरं पटापट पटापट जमलं म्हटलं. मूर्ती बिले साजरी आणली व. याच्यासाठी म्हणतो हा पा तुम्हाला लोकायला सांगतो, गावात कोणचा बी कार्यक्रम असू द्या, त्या कार्यक्रमाचं मेन काम माया अंग देत जा. कामाचं नियोजन, काम कसं करा लागते समजा मला कळते. बाकीच्या बाया फक्त चमडे धंदे करतात बरं, मी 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 मेन कसलेची बी पाहिलं तो काहीच नाही. यंदाचा ganpati उत्सव पाहिजे आपल्या गावातला कसा धुमधडाक्यात साजरा करतो मी.
अहो पण अं, गंगू आजी, आपल्या गावात अं, कोणता बी कार्यक्रम असो आपण सगळे मिळून साजरा करतो ना. मग ganpati उत्सव तू एकटी कशी काय साजरा करतो? आम्हाला बी साजरा करायचा आहे ना. सार्वजनिक ganpati आपण त्यासाठीच तर बसवला ना. आपण दरवर्षी सगळे मिळूनच करतो ना. हाव ना हो शांताजी?
काय शांताजीला काय विचार लागते, मी हाव ना ती पुढे उभी. आणि औंधाच्या सालचं ganpati उत्सवाचं सगळं मांग आलं पाहिजे म्हणलं. मी हाव म्हटलं अध्यक्ष. म्या उठून उभं केला. पहिली मीटिंग कोणा घेतली होती? मॅच. लोकायला तर फक्त गाव हिंडायचीच पडली होती. जो तो या गावाला जाऊ दे, त्या गावाला जाऊ दे, इमानात बसू दे, समुद्राच्या काठी डरेच काय घालू दे, बायाले तेच धंदे आहेत. देवधरम, नीतिमत्ता, कार्यक्रम, सार्वजनिक कार्यक्रम पार पाडणं म्हणजे का तोंडाची गोट आहे काय? हा उठला सुटला की चाललं सोयऱ्याच्या घरी. ganpati राहिला बसवायचा. सबन म्हटलं म्या घेतला म्हटलं पुढाकार, मॅच मीटिंग घेतली, मॅच सारं ठरवलं, म्हणून हे समज झालं. हाय ना रे दिनू? अरे हो मंग्या.
आई, सार्वजनिक ganpati आहे, कुकडे बडबड नको करू. मीटिंग घेतली म्हणून काय झालं ते? सगळे मिळूनच होईन ना जे व्हायचं ते. चला आरतीला चला.
अ बापा मंग्या, तो मायला विचार रे, आमच्यासारख्या बायानं आरती यावं की नाही यावं बापा ते सांगून ठेवा. आता मीटिंग तो आईनं घेतली म्हणजे का आता का सारा ganpati उत्सव तो या एकटीच साजरा करते का काय सांगा? आम्हाला या लागते की नाही बापा आरतीले? नाही तर आम्हाला काही गरज नाही बाबा. जती जती भाव तती देव आहे आमचा. अ नाही व shantabai, असं कसं म्हणता? जाऊ दे ना त्या गंगूच्या कुठे नादी लागता, माहित आहे ना ते बाई काय आहे तर. अन काय येते हो तिले ये नावे ढमलं घेऊन पळे. दहा दिवसाचा कार्यक्रम करणं का तोंडाची गोट आहे का? हा किती आपण पाच दिवसाचा करू, पण पाचही दिवस दहा दिवस सारखंच आहे ना ते. हा पण मला म्हणणं आहे बा shantabai, राग काही भरू नका आणि त्या गंगूचा राग काही मनात घालून अं, घरी काही चालला नका जाऊ बाई. हा अं, सगळे मिळून ganpati उत्सव असते. आता ते देवाच्या ठिकाणी असं काही हे नका करू बाई हो. हा तुम्ही नसले की काय मजा येईन मग? हा, आपण कार्यक्रम करतो, हे करतो, आरत्या करणं, अमकं ढमकं सगळे मिळून केलं तर कसं बरं वाटते. हे काय एकला एकला थोडी असते माय. मी एकला एकलाच करायचा होता तर मग आपापल्या घरी ganpati बसवा लागत होता. माय बाई, काय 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 लोकायले का निरा मान पानच पाहिजे का? हा बघ आणू का झोके द्यायले का दमनी आणू मिरवणूक कळायले? काय चालू मग तुम्हाला लोकायले का आरती लिहायले का कोण नाही म्हटलं काय? हा नाही गंगूबाई, तसं काही नाही. आरतीला यायला कोणी तर कोणाला नाही म्हणू शकत नाही आणि कोणी कोणाला बोलावून आणू शकत नाही. देवाची आरती आहे, ज्याला या वाटलं तो कोणतीही येते. दुसऱ्या गावातले लोक येऊ शकतात आरतीले. देवाच्या आरतीले काय कोणाला काही आळा नसते, हा आला पाहिजे आणि तो नाही आला पाहिजे असं काही नाही आहे. म्हणून आम्ही आ- या नाही या हे काही तुम्ही सांगू नका, आमचं आम्ही ठरवू. आणि हेवा म्हटलं गंगूबाई, दरवर्षी सारखा कार्यक्रम करसान तर करा, सांगून ठेवतो सगळे मिळून. हा गणपती उत्सव काय एकाचा नसते, मग एकाचा करत होता तुम्ही तुमच्या घरीच बसवा लागत होता, आम्ही आलोही नसतो माय.
अ, काकू बरोबर आहे. आई तो डोकसुकटी पाण्यावर चालू राहिला का? चलो आरतीला उभी राहा, चल चला. आर- अ, पट्ट घ्या रे आरती ताट घ्या.
गंगू काकूच तर म्हणे की त्या आरतीचं ताट तिच्या घरचं आणते, चांदीचा सेट आहे म्हणे, चांदीच्या आरतीच्या ताटात आरती करायची म्हणे गणपतीची. आता आमच्या घरी चांदीचं नव्हतं बाप्पा, मी स्टीलचं काढलं होतं, तर त्या काकून तर मला ताट अं, वापस केलं, असं नाही पाहिजे म्हणे, स्टीलच्या टपऱ्यानं आरती नाही करायची असं म्हणे, आम्ही आणलं नाही. मग हाच मागरी चांदीचा सेट, मोठ्या लोकांची गोट न्यारीच राहते म्हटलं. <laughs> लोकांच्या घरी काय दर साल पाहिलं ना म्या, पितळीचा आणतात, तेच लय पितांबरीनं घासू घासू आणतात माय, त्याचाच बोलला तोरा. <laughs> ताट काय साजरा घासला आणि गळवा काय साजरा घासला, औंदा सगळं चांदीचं आहे म्हटलं, चांदीचं. पैशावाल्याचं काम न्यारच राहते. गंगूबाई, देवाच्या ठिकाणी फालतू काही गर्व दाखवू नका. हा त्याच्या पुढे काही गर्व चालत नाही कोणाचं. चांदीच्या ताटात आरती करा, पितळीच्या करा का स्टीलच्या करा, का काही गरज नाही. एक निरंजनी जरी फिरवली तरी त्याला पावन होते. त्याला काय चांदीचा आणि सोन्याचा भाव दाखवून राहिले तुम्ही. देवापुढे काही नाही छान गंगूबाई. हा अन काय स्वतःचा काय मिरवून राहिल्या. देवाच्या कार्यक्रमात सगळे मिळून आपण पण दरवर्षी आपण सगळे मिळून कार्यक्रम करतो, जसा झाला तसा करतो, पण सगळे मिळून करतो ना. गणपतीचा म्हणा का देवीचा म्हणा का कोणताही सार्वजनिक कार्यक्रम आपण सगळे मिळून करतो ना. मग हिच्यात तुम्ही तुम्ही करायची काही गरज नाही. हा तुम्हाला करायचं आहे तर करा ना बापा. तुमच्या घरी चांदीचं ताट आहे तर तुम्ही चांदीच्या ताटात ओवाळा, आम्ही टाळ्या वाजवतो ना मागून. पण काल गर्विष्ठपणा काल दाखवता? आमचं पितळीचं आम्हाला लखलाव, तुमचं चांदीचं आहे तर तुम्हीच आरती ओवाळा. आम्ही काय, आम्ही आरती म्हणतो आणि टाळ्या वाजवतो. आमचा भक्तिभाव आम्हाला देवाला दिशीलच. तुमचं श्रीमंती तुम्ही दाखवा देवाले, म्हणून कायले दाखवता दादा खेप देवाच्या ठिकाणी कायले आता हे करता?
अरे मग घ्या तो मायले म्हणा ते चांदीचं ताट आहे का कायचं ताट आहे तर आण म्हणा पटकन आणि आरती कर म्हणा. ते लोक खुळमले आरतीसाठी उभे राहिले, लोकांले आपापले कामं असतात. काही नाही ना कुठे लावत राहिलं. तुमची तयारी तर झाली तर कायले बोलावून आणलं रे माणसाईले? नाही बाबा झालं सगळं म्हणून तर आवाज दिला. ही आ- आई करतं का आरती?
औंदा मा हातचीच आरती होईल. अध्यक्ष हा म्हटलं मी मॅच मीटिंग घेतली, कोणाला चेवही नव्हता, लोक तर गावात हिंडत जात जात. मॅच उठून उभं केलं गणपतीचं, म्हणून गणपती बसला. आरती बी मास हातची होईल. काय करा बाई या गंगूबाईचं खरं ना लयच डोकं दुखी आहे बाई, लय मॅट करते बाई नीता. कायच नाही ना देवाला म्हणा साजरा इंगा दाखवली, लय गर्व आलो लय गर्व आलो म्हणाव नाही असं. त्या मंग्याच्या तोंडाच्या इकडे पाहून ते पिंकीच्या तो पाय ना सुनीला आरतीला नाही येऊ दिलं का? पिंकी आली नाही आरतीले, माझ्या नाती नाही आली. अरे मंग्या पुरील दान लागत होता आरतीले.
निधी नाही आली?
हा काकू, ते तिच्या बाबाच्या घरी गेली, येतात सकाळी येतात.
अय माय, हो का? सांगतेस तर म्हटलं. shantabai, शिटू नाही आली? आ <laughs> जमत नाही तिचं, म्हणून नाही आणलं. यालेच तर आणलं तर याच्यावर गोमित्र टाकलं मारलं दे गोमित्र टाकताच्या अंग आरतीला नेतो लेकराले म्हणून आणले आले. आता ती सकाळी डोक्षण पाणी येईन मग येईन. असं का? <laughs> अशा मा आरतीला आला बाप्पाच्या. हा बाप्पा, पाहिलं का चांदीचा सेट आहे म्हटलं पुराच्या पुरा माघारी. <laughs> गळवा, निरंजन, फुलवात, ततून नाही तर चांदीची वाटी, घंटी बी म्हटलं चांदीचीच आहे. आणि बंद ताट म्हटलं सोळा हजाराचं तर फक्त ताटच आहे आणि बाकीचं वदरला हिशोबच लावा पाहणाऱ्यांना. चालले मोठे पितळीचं घेऊन येतात मापोळे. दे चमचम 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 घासलं, चांदी पा कशी चमकते म्हटलं. बाई इमले सरिता, त्या चांदीच्या निरंजनात निरंजनी पेटवा म्हणा. नाही, निरंजनी पेटवूनच फुलवात दिवा लावूनच आरती होत असते. एवढं जरी समजलं तर चालते. चांदीचं ताट हातात घेतलं म्हणून झालं नाही. लावा फुलवात लावा, आरती करा लागते. लोक सारे खुळंबले. मग लावतोच, मला का कळत नाही काय? येतच नव्हती बाय, चांदीचं ताट दाखवायच्या तालात भुललीच होती. हा, लावूनच राहिली, मला का समजत नाही का तेवढं? म्हणा रे आरती लावली फुलवात.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा तयाची.
मग या तू म्हण ना.
सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
हं, जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. पाना बाई, गणपती बाप्पा काय खुश दिसून राहिला. <laughs> गणपती बाप्पाने वाटत अशी एवढं मोठं आयोजन कोणच केलं, कोण्या हुशार बाईनं केलं. किती साजरं झालं बाई, काय दिसून राहिलं बाई बाप्पाचं गोजीरवाणं रूप. आणि त्याच्यात मा चांदीचं ताट, माय चांदीची निरंजनी झडकूनच राहिली बाई जशी निरा. आजी माजवळ दे ना आता आरती. आपण आरती करताना सगळेजण अं, थोड्या थोड्या वेळ आरती घेत असतो ना. हा होय वाली, चांदीचं ताट आहे म्हणलं हे. माय बाई, ते का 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 तुमच्या घरचं आहे का स्टीलचं आणि तांब्या पित्तळीचं? हा चांदीचं ताट आहे. ज्याला ज्याला आरती वाढायची त्यांना आपापल्या करून ताटा आणा आणि वाळा. मा चांदीचं ताट मी देत नाही माय कोणाजवळ, कोणाचे हात कसे न कसे खराब होऊन जाईन मला आरतीचं ताट.
आई, त्यांनी तिला आरती, तू आरती करून राहिली का ती का तुला श- प- श्रीमंतीचं प्रदर्शन करून राहिली?
नाही दादा, राहू दे, मी उद्या माघारतून आरती आणीन. अमाय बाई, आरती सुरू केली, येऊ तर द्या लागत होता. आमच्या घरची बी वर्गणी आहे ना म्हणलं, आरतीला बोलावलं, घंटाभर वाट नाही पाहिली. काय माय बाई, लस लोक आहे तू माय वर्गणीले चालले दादा खेप आणि आरतीला येऊ देत नाहीत लागे. आरती सुरू केली.
ही कल्ला काय करून राहिली या शांततेने? आता सुरू झाली आरती.
अरे माय घुशक बाया बाया थांबली नाही. रत्न खचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जळित मुकुट शोभत वरा, ऋणजुन तिने पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. नाही बाई, गंगूबाईच्या हातून आहे काय येऊन आरती साजरं झालं. माय बाई हो, चांदीचा शेट काढला वाटते बाई तिनं. माय मागच्या बारीनं दाखवता तिनं मला लय दिवसाचा आणला दिवाळीच्या बाबतीत. माहित आहे का कैलासा चांदीचा सोट आहे तिच्या घरी. मग बंदच्या बंद सामान चांदीचा आहे म्हणलं ते कैलासा.
मा मुकी बस, आरती कर. ते काय करायला लागते, चांदीचं असो का कायच असो, आरती कर मग.
आम्हाला वाढू दे ना माय घंटाक बरोबर.
हा मुकी बस, सध्याच ती पिंकी गेली तिला दिलं नाही ताटे चांदीचा राहू दे ती. तुला आरती ओवाळायची असली तर सकाळी आपल्या घरचं निरंजनी घेऊन येतो आणि आरतीच्या बाबतीत ओवाळतो. मुकी रे मुकाट्यानं आरती करा.
गणपती बाप्पा आता माय म्हणा ना मोरया. आम्हाला वाटलं गंगू आजी तर आधी चांदीचा आरतीचा ताट आहे, तू लय अध्यक्ष आहेस तर तूच मोरया म्हणते काय? आमची गरज आहेस का मोरया म्हणाले? अरे देवा जो रुसवा फुगवा नसते रे. गणपती बाप्पा मोरया,
मंगलमूर्ती मोरया. चला चला प्रसाद वाटा, मी वाटतो प्रसाद.
आहा, माझ घरचा आहे परसाद, मीच वाटतो.
आई प्रसाद आपल्या घरचा आहे म्हणून दे न त्या बाबळ्याच्या हातात दे, त्या अं, त्या शिवमच्या हातात दे. लेकरं वाटतात, लहान लहान लेकरं हरी किती. आता तू वाटतं का एवढी मोठी बाई प्रसाद दे त्या लेकराच्या हातात, लेकरं वाटतात.
पाय जा रे, बरोबर वाट जा. शाही मोदक बनवले म्हटलं म्या, मग पाच लिटर दूध आटवलं आणि त्याचे लागे प्युअर खव्याचे मोदक बनवले म्हटलं. <laughs> खा खा, तुम्हाला भेटतील. पहिले देवाले वा, नाही तर खातच बसान. काही पाहिले नसतील तुम्ही, माहित आहे मले. <laughs> एवढे शाही मोदक काले कोणाच्या घरी बनतात? मोठ्या लोकांची गोटण्यारी. आता आम्हाला पाच लिटर दूध लागो का दहा लिटर दूध लागो का, आम्ही काय हेच पीस पाहतो. <laughs> लोक काय रवा भाजतात, बेसन भाजतात, फारी फार कणिक भाजतात, झालं त्याचे मोदक करतात. म्या माहित आहे का ओ बबड्या, म्या माहित आहे का प्युअर खव्याचे मोदक केले म्हणलं. माय बाई व, त्या मोदकातही आता श्रीमंती उतरली हो माय. म्हणजे देवाच्या आरतीत, देवाच्या प्रसादात. shantabai, आता का दहा दिवशीची श्रीमंतीच पाहा लागते का आपल्याला? तुम्हीच काऊन नाही घेतली बाई पहिल्यांदा मीटिंग? हे बाई काय आलेच मदत घातली. आता हे दहा दिवस डोकसं खाते, देवाची शांततेनं पूजापाती करू देत नाही ना, शांत चित्तानं कोणता कार्यक्रमही होऊ देत नाही. हे तिचंच लावते निरा टप्पर घरानं.
अव माय, मी निघालतेच ना भाई तुम्हाला समजेले बोलायले, तुला गे किस ना सांगायला आला की गंगू आजीनं मीटिंग घेतली. म्हटलं घेतली तर घेतली, काय करा लागते मग. तिनं घेतली म्हणजे का तिचा गणपती तिचा झाला का? हा देव काय कोणाच्या एकाचा नाही झाला म्हटलं, देव हार सगळ्याचाच असते. तिनं मीटिंग घेतली म्हणून काय झालं? करू दे ना तिला, कुतू दे ना किती करते तर. उद्यापासून आपलं आपण करू बरोबर. तिला म्हणा तू येत जाय एकटी मागून आणि तुझ्या चांदीच्या ताटात मिरवत जाय आरती आणि ते शाही मोदक तूच वाटत जाय. आम्ही आपलं जाणत जाऊ, जसं आहे तसं करत जाऊ आपली आरती. तिच्या कुठे नाकानं लिंबू सोडायला पुरते आपल्याला. अहो वाटलं माय बाई का साई मोदक साई मोदक का घरीच ठेवतं काय? आरती झाली कोणा सकाळची, कापूर नाही आणला का? कापूर लावा लागत होता, आणा ना इकडे कापूर. अं, कापूर I I अं, पोरा तो नाव काय आहे?
शुभम, मला ऐकत नाहीस का आजी तुम्ही? शुभम हो ना?
अबे मला तू आहे ना, मला तर ओळखत नसं लागे. नाही ना ओळखत नाही असं नाही ओळखतो. हा शुभम, ते खापराची पंती आहे त्याच्यात कापूर लाव. ही माय चांदीचं निरंजन काळं होईन ना कापुरानं. चा खापराच्या पंतीत लाव कापूर आणि दिसन दिले कापूर. माय बाई हो, आता तर काय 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 कायच पाहायला भेटेल आणि काय कायच नाही माय बाई. आजच्या दिवस मुक्याच राहा shantabai, उद्या याच्या मनानच उद्यापासून दाखवू जरसा की इंगा. आता आरतीच्या वेळेस फालतूचा तमाशा करायला पुरत नाही. हा गणपती बसला पहिल्या दिवसाची आरती आहे, जरासं शांततेनंच घेऊ. उद्यापासून इले बोलावतच नाही मी, अनाऊन्सच करत नाही आरतीचं. ह्या पाय मुक्या मुक्या येऊन आपण आरती करून टाकू. इले म्हणा बस कुतत.
आजी ठेव ना मग शाही मोदकचा प्रसाद ठेव ना गणपती बाप्पाजवळ. अन- अन तू तूच वाट नाही का परत तो हातानं आम्हाला मग शाळेत जायला लागते ना.
<laughs> मला वाटलंच लेकरायला घाई होईल. अरे तुला सांगू का ते मोदक पाहिशील ना.
आई मग दाखव त्याले मोदक, ते आरतीचं ताट ठेव, ते देवाला नैवेद्य दाखव आणि वाटायचं असेल तर वाट प्रसाद, नाही तर घरी घेऊन जाय. अय हे, पिंके जाय बाई, तो घरून साखरेची वाटी आण, साखरे ठेव देवाजवळ आणि वाट सगळे इले माणसाले कामाने जावं लागते. देवाले काही असं नाही बाई शाही मोदकच पाहिजे, तो साखऱ्या नाही पावते. जाय आणू बाई साखरेची वाटी आण तो घरची आणि वाट सगळे इले.
अ, आता माय कसं आहेस रे, एवढे शाही मोदक बनवले ना म्या, पाच लिटर दूध आणलं होतं ना. अन ते काका का आता का मी का घरी खाऊ काय? थांब ना जरा घंटाभर वाटतं ना. <laughs> गणपती बाप्पा मोरया. काय साजरी आरती झाली भैया उंदाच्या साल. दरवर्षी तर काय माय काही देवाले हे नसते, काहीच्या काही न काहीच्या काहीच. औंदा कसं धम धम चांदी सोन्याचं सगळं भेटून राहिलं देवाले. <laughs> चांदीचं आरतीचं ताट म्हटलं देवाच्या आरतीले. नाही तर काय तर माय मागच्या वर्षीला पाहिलं ना, कोणी स्टीलचा आणते तर कोणी ते पितळीचा आणते तर कोणी काय माय एक ना धड काही नाही ना काही नाही. आता कसं सगळं टाप टिप आहे.
हा, देवाला निवड दाखवतो पहिले. लेकरायला तर बोल कशी गाई झाली बाई मोदकाची. मला माहित आहे सरायला नवाई असते. अरे कणिकीची आहे रे पाहिजा, प्युअर खव्याचे आहेत म्हटलं. <laughs> घे रे मग घे.
आई, या लहान लहान लेकराईले वाट पहिले आणि ते इतकेच आणले का तुझ्या मोदक?
अर्धा अर्धा घ्या. <laughs> एवढा एवढा शाही मोदक का एक एक बंदा घेत असतात का? हा? <laughs> अर्धा अर्धा कर रे. ऐ पोरा इकडे अर्धा अर्धा कर हा मोदक आणि वाट बरं सगळे इले. कमाल माय बाई, एवढ्या मोदकासाठी दांगडून तो एक एक भेटत नाही. याच्यापेक्षा तर आम्हाला घरून आणायला पुरले असते. माझ्या घरी गुई होता आणि कणिके होती. साजऱ्या तैनीचे मोदक केले असते आणि आणले असते सगळे, एक एक बंदा मोदक तर भेटला असता. पहिला दिवस आणि मोदकही नाही ढंगाचे.
हा दे दे आजी, मी वाटतो.
वाट जो रे, नाही तर खातच बसशील. <laughs> माया शुभ्याले ना भलकसा नादाल सवय आहे. काही गरज आहे का ते बाई नाही नाही करते आणि दहा दहा केपायले वाटायचे. हो वाटू दे ना त्या बाईले, हिंड म्हणा साऱ्या माणसाचे वाट म्हणा प्रसाद. जाऊ दे ना मग, लेकरू आहे, लेकरायला हरिकच येत असते. आरती नंतर प्रसाद वाटायचा हरिक लेकरायला नसते तर काय काम बायाला राहणार आहे काय? या गंगीले कुठे अक्कल आहे? पाय ना मोठी शाही मोदक शाही मोदक बोंबलून राहिली. त्या गणपतीला बिचारायला ऐकू गेलो असेल, त्याला एक मोदक नाही ठेवला आणि तिनं बंदा पाहिलं काय? देवाच्या पुढे एक मोदक नाही ठेवला की उलसाक तुकडा तोडून ठेवला त्याच्या पुढे. हा चिकटल्या बोकाची चालली म्हणजे लोकायला काय देणार आहे एक एक मोदक? याच्यापेक्षा आपल्याला करून आणायला पुरता तो मोदक. लेकरायला हरिक राहते आरती झाल्यावर. हिचं काय आहे हो? राहू दे नाही तर तू मीच वाटतो. हात धुतले ते का ते? हात नसेल धुतले ना काही नाही. <laughs> ओय बाजूले, मी वाटतो सगळ्याले.